अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा संघटनेसह पुन्हा मोठा एल्गार. एक नोव्हेंबर ब्रेकिंग न्यूज. दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस काळातील आर्थिक लाभ द्या. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेललाही टच करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडीच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी द्या. अंगणवाडी कार्यकर्त्या व सहाय्यकांना ग्रॅज्युटीची रक्कम द्यावी अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी संघटना बेळगाव तालुका शाखेने केली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार कर्नाटक सरकारने अंगणवाडी कार्यकर्त्या व सहाय्यकांना ग्रॅज्युटीची रक्कम द्यावी अशी मागणी घेऊन जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये दीर्घ आंदोलन करण्यात आले. याची दखल घेत महिला बालकल्याण खात्याने एप्रिल दोन हजार तेवीसपासून ग्रॅज्युटी लागू केली आहे. याचा लाभ दोन हजार अकरा ते दोन हजार तेवीस या काळातील निवृत्त झालेल्या दहा हजार तीनशे अकरा अंगणवाडी कार्यकर्त्या व अकरा हजार नऊशे ऐंशी सहाय्यकांना मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आल्यानंतर महिला बालकल्याण मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सुमारे अठरा कोटीचे अनुदान मंजूर करून ते वित्त खात्याकडे वर्ग करण्यात आले आहे. मात्र वित्त खात्याकडून ते अनुदान वितरण करण्यात येत नसल्याची तक्रार निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना अंगणवाडी कार्यकर्त्या व सहाय्यिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मोर्चाचे सुवर्णसौधवर जाऊन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नावे बालकल्याण योजना अधिकाऱ्यांना निवेदन दिले. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापन झालेल्या समग्र शिशु विकास योजना मोठ्या विस्तारात झाला असून आज या योजनेचे पन्नास लाख लाभार्थी आहेत. या योजनेतून अनेक महिलांनी अंगणवाडी कार्यकर्त्या व सहाय्यिका म्हणून प एकशे पन्नास रुपये इतक्या अल्प मोबदल्यात सेवा बजावली आहे. या कर्मचाऱ्यांना कायदा एकोणीसशे बहात्तर लागू होतो असा आदेश वजा निकाल सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस एप्रिल दोन हजार बावीसमध्ये दिला आहे.